नांदेडमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ आणि व्यापाऱ्यांमध्ये धक्काबुक्की झाली. नांदेडच्या हिमायतनगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ आणि व्यापाऱ्यांमध्ये हा वाद झाला. बाजार समितीने गाळे वाटपाचा आज लिलाव ठेवला होता. सत्याहत्तर गाळे वाटपाचा हा लिलाव होता. गाळे वाटपावरून हा वाद झाला असून वादाचे रूपांतर धक्काबुक्कीत झाले. हिमायतनगर कृषी उत्पन्न बाजार समितीवर काँग्रेसचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांची एक हाती सत्ता आहे.
सगळे गडबड. ओ बाबा बैठो ना, बाबू भाई बैठो जी, बाबू बैठो, बर्दाश्त करो जरा, बर्दाश्त करो.
हाँ?
इधर का वहाँ जो सत्तर लगा है, एक सौ पांच प्लाट इन्होंने निकाले तीन हेक्टर में. हाँ, नहीं नहीं, आपको हम भी वो नहीं बोल रहे, आपका भी विरोध नहीं है. जो फेर हो रहे हर्राजी जैसा सवेरे से पैंसठ प्लाट तक, चौसठ तक फेर.